एमआयडीसी टी पॉइंटवर भीषण अपघात, एका व्यक्तीचा घटनास्थळीच मृत्यू, ट्रक आणि टू व्हीलरमध्ये झाली धडक. एमआयडीसीकडून अमरावतीकडे ट्रक क्रमांक एम एच छेचाळीस ए एफ शून्य पाच नऊ तीन हा ट्रक जात असताना एका दुचाकी क्रमांक एम एच सत्तावीस सी ई दोन सहा एक आठ हा गोपालनगरवरून एम आय डी सीकडे जाताना ट्रॅफिक पोलिसांना बघून दुचाकी चालक घाबरला असता एम I D C T पॉईंटवर भीषण अपघात घडला. एम I D C जवळच्या नागरिकांचे म्हणणे आहे की हा अपघात घडण्याचे एकच कारण आहे, ते म्हणजे ट्रॅफिक पोलिसांना घाबरून हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती आहे.
दिल्ली है दिल्ली और अथॉरिटी देगी इसने। यहाँ पर यहाँ पर चौक पे खड़े रहो, यहाँ बैरिकेड लगाओ, यहाँ हमारे को चोर समझो, यहाँ पकड़ो। झाड़ के नीचे खड़े रहते हो, सात सात जने, चार इधर, तीन इधर, रोज खड़े रहते चार महीने से।
भीषण अपघात घडल्यानंतर घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी जमायला सुरुवात झाल्यानंतर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात झाला. या अपघातामध्ये एका व्यक्तीचा घटनास्थळीच मृत्यू झाला तर दुसऱ्या व्यक्तीची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर येत आहे. ट्रक राजापेठ पोलिसांनी ताब्यात घेतला असून ट्रकसोबत चालकाला सुद्धा ताब्यात घेण्यात आले आहे. मृत्यू झालेला व्यक्ती व त्यासोबतचा दोन्ही धारणीचे असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.